Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, Mumbai Tak मध्ये आपलं स्वागत आहे. मागील आठवड्यामध्ये एका मुलीचा हरवल्याचा गुन्हा दाखल होतो आणि त्यानंतर एका SMSद्वारे पोलीस प्रशासन अलर्ट मोडवरती येतं आणि त्या मुलीचा शोध सुरू होतो. आंबाघाट हे लोकेशन मिळतं आणि लोकेशनप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नितीन बगाडे हे तपास कामामध्ये माहीर असल्यामुळे त्या भागामध्ये शोधकार्य सुरू होतं आणि त्या मुलीचा मृतदेह आंबाघाटामध्ये एका दरीमध्ये सापडतो आणि त्यानंतर हळूहळू सुरुवात होते या संपूर्ण खुनांच्या मागे नेमकं दडलं आहे काय, अशा प्रकारे तपासकार्य सुरू झालं आणि त्यानंतर जयगड या ठिकाणी पोलीस येऊन पोचतात आणि त्यानंतर मग तिथून सुरुवात होते. धक्कादायक खुलासे एकामागोमाग खुलासांना सुरुवात होते आणि तब्बल durvas patil या व्यक्तीने, या नराधमाने तब्बल 3 खून केल्याचं निष्पन्न होतं आणि त्यानंतर हळूहळू या प्रकरणाला वेगळंच वळण लागतं.
ह्या तिन्ही प्रकरणाचा एकमेकाशी संबंध आहे अशी माहिती प्राथमिक रित्या पोलिसांच्या रत्नागिरी पोलिसांना मिळालेली आहे आणि त्यानुसार तीनही गुन्हे मर्डरचे दाखल आहेत. यात रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनला bhakti mayekar यांच्या मर्डरचा तपास चालू आहे आणि दोन गुन्हे जे जयगड पोलीस स्टेशन येथे rakesh जंगम आणि सीताराम वीर यांच्या मर्डरचे गुन्हे दाखल झालेले आहे. यामध्ये आरोपी जे आहेत 4 आरोपी यामध्ये अटक आहेत. त्यात durvas patil, विश्वास पवार, सुशांत नरळकर आणि निलेश भिंगारडे हे चारही आरोपी या 3 गुन्ह्यामधले यामध्ये रत्नागिरी पोलिसांनी अटक केलेले आहे. याचा तपास पोलीस करत आहे.
मागील वर्षभरापूर्वी पहिला खून करण्यात आला, त्यानंतर त्या खुनाचा साक्षीदार म्हणून दुसरा खून करण्यात आला आणि त्यानंतर लग्नाचा तगादा लावणारी त्याची प्रेयसी म्हणजेच bhakti mayekar हिचा देखील वायरने गळा आवळून खून करण्यात आला आणि तिचा मृतदेह रत्नागिरी जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्यभागी आंबाघाट या परिसरामध्ये टाकण्यात आला आणि त्यानंतर इथून वेगळं वळण लागलं आणि त्यानंतर पोलिसांनी आपला खाक्या दाखवल्यानंतर हळूहळू पोपटासारखे बोलू लागले हे आरोपी आणि त्यानंतर ह्या आरोप्याने कबूल केलं की ह्या तिन्ही खुनांच्याबद्दल त्याने स्वतः कबुली दिली आणि त्यानंतर आता हे संपूर्ण प्रकरण उलगडीस येऊ लागलेलं आहे. परंतु मागील एक वर्षभरापूर्वी ज्या पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे जयगड पोलिसांकडे ह्या व्यक्तींचा हरवल्याचा शोध करण्यात आला होता, त्याची तक्रार दाखल करण्यात आली होती आणि त्यामुळे जयगड पोलिसांनी या प्रकरणी कोणत्याही प्रकारची चौकशी न केल्याने आता जयगड पोलीस देखील आता वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत.
नितीन बगाटे जे रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक अधिक तपास करत आहेत. पाहूया येणाऱ्या दिवसामध्ये नेमकं काय घडतंय, कुठे काय बिघडतंय हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण नितीन बगाटे जे रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत हे नेमकं कोणत्या प्रकारे तपास करतात आणि आरोपींना कुठपर्यंत त्यांना आरोपी यांना कशा प्रकारची सजा होते हे देखील पाहणं गरजेचं आहे. Mumbai तकसाठी मी गोकुळ कांबळे, रत्नागिरी.